नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या महत्त्वाच्या 25 राजकीय घडामोडी. लाडक्या बहिणींमुळे तिजोरीत ठणठणाट. 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिने डीएस मिळाला नसल्याची धक्कादायक माहिती आली समोर. कन्नड बोलता येत नाही म्हणून कन्नडिगांचा उन्माद. कर्नाटकात महाराष्ट्रातील एसटी चालकाच्या तोंडाला काळे फासल्याची घटना. महाराष्ट्रातून केल्या कन्नडिगांना धक्का दिल्याची माहिती. मराठी साहित्याचा दिल्ली दरबार झाला सुना सुना. मोदींसाठी सरकारचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आले, मात्र दुसऱ्याच दिवशी सगळ्यांनी फिरवली पाठ. अकबर रोड नव्हे, छत्रपती शिवाजी महाराज मार्ग. दिल्लीत शिवप्रेमी तरुणांचे आंदोलन. महाराष्ट्रासह देशभरामध्ये छावाची सगळीकडे क्रेज. महाराष्ट्रात देशभरात फक्त शिवाजी महाराजच असल्याची भावना. हिंदुस्थान पाकिस्तानमध्ये आज रणसंग्राम रंगणार. रोहितची सेना सेमीफायनल गाठणार की पाकिस्तान आव्हान राखणार? टीम इंडिया जबरदस्त फॉर्ममध्ये असल्याने आनंदाचा उत्साह शिगेला. दहावीचा पहिलाच पेपर फुटला. कॉपीमुक्त घोषणेचा कचरा. जालन्यातील परीक्षा केंद्रावरती अभूतपूर्व गोंधळ निर्माण झाल्याची माहिती. पालकांकडून झाली दगडफेक. सरकारचं डोकं ठिकाणावर असल्याची पालकांची माहिती. कोस्टल रोडला महिनाभरातच तडे. महापालिकेची तात्पुरती मलमपट्टी. व्हायरल व्हिडिओने पितळ झालं उघडं. शिंदे जिथे जातात तिथे खातात, तिथे वाट लागते, आदित्य ठाकरेंचा टोला. मंत्री अब्दुल सत्तारांनी कोट्यवधी अनुदान लाटले. शिंदेचा आणखी एक घोटाळा. मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर भासवले. स्वतःच्या शाळेवरती केले निधीची लाखोंची खैरात. राज्यपालांनी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा ताबडतोब घ्यावा. कोकाटेंना सुनावले आहे 2 वर्षांची शिक्षा. राष्ट्रवादी, शिवसेनेसह काँग्रेस झाली आता प्रचंड आक्रमक. भाजपकडून मिंध्यांना आणखी एक धक्का. पंढरपुरातील दर्शन मंडप स्कायवॉकच्या 129 कोटींच्या कामाची प्रक्रिया अखेर थांबवली. राज्यात शिंदेंना धक्के देण्यास भाजपा आग्रही असल्याची माहिती. अखेर अण्णा बोलले, मंत्र्यावर आरोप झाल्यास प्रथम त्याने राजीनामा दिला पाहिजे. अखेर अण्णा जागे झाल्याने अण्णांकडे होते चौफेर टीका.
दिल्ली चेंगराचेंगरीचे व्हिडिओ डिलीट करण्याचा फतवा, 250 लिंकही पाठवल्या. 18 प्रवाशांचा पायाखाली चिरडून झाला होता मृत्यू. दिल्लीत मोठे झाले होते कांड. कर्नाटकला जाणाऱ्या सर्व एसटी बेमुदत बंद. मराठी बसचालकाला चित्रदुर्गमध्ये मारहाण होताच संतप्त महाराष्ट्राचा अखेर निर्णय झाला जाहीर. चीनकडून ड्रोन, रोबोटिक कुत्र्यांच्या सहाय्याने आण्विक, जैविक, रासायनिक हल्ल्यांच्या चाचण्यांचा सराव. चीनच्या सरकारी वृत्तसंस्थेची माहिती. लष्करात उपकरणांचा वापर. अमृताहूनही गोड माय मराठी जगासाठी प्रेरणादायी, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे गौरवोद्गार. दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे थाटात झाले उद्घाटन. पालकमंत्रीपदाचा वाद अखेर दिल्ली दरबारी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शिवसेना राष्ट्रवादीशी चर्चा करून निर्णय घेणार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा होतोय जोरदार टीकांचा भडमार. संभाजीनगरची ऐतिहासिक खाम नदी बनली ऑक्सिजन हब. 4 वर्षात नाल्याचे पुन्हा नदीत रूपांतर. 1 लाख वृक्षांची झाली लागवड. अशीच महाराष्ट्रात कामगिरी व्हावी, सर्वांची मागणी. पुलाची वाळू अंगावर, 5 जणांचा झोपेतच झाला मृत्यू. जालना जिल्ह्यातील घटना. टिप्परमधील वाळू शेडवर टाकल्याने झाला मोठा अपघात. एकाच कुटुंबातील मृत व्यक्ती. पालिकेवर भाजपचा झेंडा फडकवा. ठाण्यासह नवी मुंबईसह मुंबई महापालिकेत भाजपा स्वबळावरती लढण्याची शक्यता. शिंदेंना भाजपचा पुन्हा एकदा जबरदस्त टोला. शनिवार ठरला घातवार. दिवसभरात झालेल्या 4 अपघातात 15 जणांचा मृत्यू. शेडमध्ये झोपलेल्या 5 मजुरांचा दबून मृत्यू, तर ट्रकने रिक्षाला चिरडले, 3 जागीच ठार झाल्याची मुंबईत माहिती. मनसे फोडायचा विचारही करू नका, शिवतीर्थवर राज ठाकरेंनी उदय सामंत यांना सुनावल्याची माहिती. राज ठाकरे शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांच्यावरती संतापल्याचीही माहिती. 28 आठवड्यांच्या पीडितेला गर्भपातास परवानगी. महिलेच्या शारीरिक स्वातंत्र्याला प्राधान्य देणे गरजेचे, उच्च न्यायालयाचा पूर्णपणे निर्वाळा, त्यामुळे मिळालाय दिलासा. कोर्टाच्या आदेशाची प्रत मिळाल्यानंतर कारवाई करणार, कोकाटे प्रकरणी विधानसभा अध्यक्षांचं महत्त्वपूर्ण विधान. तेव्हा लवकरच कोकाटेंवरती कारवाई होण्याची शक्यता. भाजप घेणार सर्वात मोठा निर्णय.
भारत पाकमध्ये आज महामुकाबला. दुबईत पारंपरिक लढतीचा थरार रंगणार. क्रिकेटप्रेमींची उत्सुकता जाणार शिगेला. भारताची आकडेवारी दुबईत चांगली. शेतकऱ्यांना आली थकीत बिले, मोफत वीज ही झाली अफवाच. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याची माणिकराव कोकाटे यांची अखेर माहिती. लाडकी बहीण म्हणजे कॅश फॉर वोट योजनेचा सरकारी तिजोरीवरती ताण. सरकार ही योजना फेल केल्याचाही दिला आरोप. 22 लाख महिला या योजनेतून झाल्या गायब. भास्करराव जाधव यांची मनधरणी करण्यासाठी मातोश्रीवर घेतली महत्वाची बैठक. ऑपरेशन टायगर रोखण्यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना अखेर आक्रमक. पुन्हा महाराष्ट्रात ठाकरेंचा होणार दौरा. बॉक्स ऑफिसवर छावाची डरकाळी. पहिल्या 6 दिवसामध्ये 200 कोटींचा टप्पा झाला पार. मुंबई, महाराष्ट्र, देशभरात पिक्चरची खूप मोठी कमाई, तर सगळीकडे होतंय कौशलचं खूप मोठं कौतुक.